पुढे आहे E Governance Award. हा ही न्यूज आहे, ही पण छोटीच न्यूज आहे, ई गव्हर्नन्स पुरस्कार. आता ई गव्हर्नन्स पुरस्कारांमध्ये आपल्याला काय बघायला मिळतं? ओखा साथी अँड इनोव्हेटिव्ह इनिशिएटिव्ह होतं ओखा डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेशन जे नागालँडमध्ये आहे, त्यांना ई गव्हर्नन्ससाठीचं काय केलं आहे? पुरस्कार देण्यात आलेला आहे, त्यांना अवॉर्ड मिळालेला आहे. आणि हे कोणता? Gold award, prestigious National E Governance Award दोन हजार तेवीस चोवीसचा. सगळ्यात आधी तर ई गव्हर्नन्स म्हणजे काय? कुठं आला गव्हर्नन्सचा पार्ट? म्हणजे पॉलिटी, जी एस टूचा पार्ट आहे गव्हर्नन्स, बरोबर की नाही? जी एस टूमध्ये हे येणार. तर ई गव्हर्नन्स म्हणजे काय? ईचा लॉंग फॉर्म काय होतो त्या? इलेक्ट्रॉनिक वेमध्ये, बरोबर की नाही? ज्या काही गोष्टी आहेत आज इंटरनेटच्या सहाय्याने काय झालेल्या आहेत? सोप्या आहेत. पूर्वी जी काही लिखापडीची कामं आहेत आता ती संगणकीकृत करतात, म्हणजेच काय? कम्प्युटरायझेशन. आणि कम्प्युटरायझेशनमुळे काय झालेलं आहे? कामं सोपी झालेली आहेत. रेकॉर्ड्स, एक्सेल्स एका क्लिकवर लाखो करोडोंची प्लस होते की नाही? कॅल्क्युलेटरवर बसलं तर दिवस लागेल. आणि ह्युमनवर, माणसावर स्वतःला जेवढा स्वतःचा विश्वास नाही तेवढा आपल्याला मशीन्सवर विश्वास झालाय. आता एक्सेल चुकीचं नाही म्हणणार जर फॉर्म्युला टाकलंय तर, एवढा आपल्याला कॉन्फिडन्स आहे. भले ते आपणच टेक्नॉलॉजी डेव्हलप केले, पण एखाद्या माणसाला बसवलं तर तो कदाचित चुकी करेल, बरोबर की नाही? तर हे ई गव्हर्नन्समुळे प्रशासन जे आहे, आपण बघत होतो ड्रीम गुड गव्हर्नन्सचं, ऐकलं असेल ना तुम्ही? पहिलं काय आहे? फर्स्ट तर गव्हर्नन्स. गव्हर्नन्स म्हणजे काय? प्रशासन. राजाने प्रजेसाठी राज्य कसं करावं ह्याचं उत्तर कशात मिळतं? प्रशासनात. प्रशासन कसं असावं त्याच्यावरून कळणार की ती प्रजा सुखी आहे काय आहे, बरोबर की नाही? त्यांची हॅपीनेस काय आहे. आणि ही कन्सेप्ट कुठून आली? स्वराज्य. बघितलेलं होतं आपण स्वराज्य, बरोबर? शिवाजी महाराजांनी दिलेलं स्वराज्याची कन्सेप्ट. नंतर पुन्हा उल्लेख कोणी केला? दादाभाई नौरोजींनी. हे आहे गव्हर्नन्सचं इंट्रोडक्शन. स्वराज्य ते होतं गव्हर्नन्स, प्रजेसाठीचं राज्य म्हणजे काय? प्रशासन. आणि ते कोणी दिलं आपल्याला? महाराजांनी. आफ्टर that आपण काय बघितलं? गव्हर्नन्स, जो पॉलिटीचा एक मेजर पोर्शन आहे. म्हणजे काय, तर प्रशासन आपल्या भारतीयांच्या हातात मिळालं. आणि त्याच्यानंतर भारतीय ड्रीम काय करू लागले की आता गरिबी हटणार, समस्या जाणार, भूकबरी होत होते, हे झालेलं ना भारताचं पार्टिशन झालेलं, तर आता आपण काय होणार? एकत्र येणार. म्हणजे आपल्याला काय मिळणार आहे आता? चांगलं प्रशासन. म्हणून ॲडव्हर्टाइजमेंट काय सुरू झाली गव्हर्नमेंटची? गुड गव्हर्नन्स, चांगलं प्रशासन, सुशासन म्हटलं गेलं, बरोबर? ऐकलं असेल सुशासन हा शब्द पण. मग सुशासनामध्ये काय, तर लोकांच्या हिताचा विचार केला जाणार, लोकांच्या वेलफेअरला बढावा दिला जाणार, लोकांसाठी काय केलं जाणार? गव्हर्नमेंट एक्सपेन्स करणार. याला काय म्हणणार आपण? सुशासन. आणि याच्या पुढची एक स्टेप म्हणजे काय?
Better governance. आता निघाले कोणती तिसरी कन्सेप्ट? Better governance. आणि हे बेटर गव्हर्नन्स होण्यासाठी ई गव्हर्नन्स पण कॉन्ट्रीब्यूट करतं. लोकांचा आणखी काय असलं पाहिजे? सस्टेनेबिलिटी. मशीन्स येत आहेत, पेपरचा वापर कमी झाला, सस्टेनेबिलिटी, रेकॉर्ड चांगला कीप राहतोय, लोकांपर्यंत चांगली माहिती जाते, ऑनलाईन लोक कुठेही डॉक्युमेंट ॲक्सेस करू शकतात. कशाचा पार्ट आहे हे सगळं? ई गव्हर्नन्स, बरोबर की नाही? आणि ई गव्हर्नन्स एक मोठा मुद्दा आहे, तुम्हाला टेकमध्ये पण शिकाल तुम्ही आणि गव्हर्नन्समध्ये पण शिकाल. ओके, तर त्याचा हा जनरली बेसिक पार्ट की इलेक्ट्रॉनिक वेने काय करणार, प्रशासनाला सोपं आणि लोकांसाठी चांगलं बनवणं, त्याला काय म्हणणार आपण? E governance. लक्षात आलं? तर अशा पद्धतीने इथे बघा हा पुरस्कार गोल्ड पुरस्कार मिळालेला आहे कुणाला? नागालँडमधील ओखा जिल्हा प्रशासनाच्या ओखा साथी या उपक्रमाला. आता ह्यांना हा पुरस्कार मिळाला आणि हा पहिल्याच प्रकारचा असा इनिशिएटिव्ह होता नागालँडमधला ज्यांना गोल्ड अवॉर्ड अवॉर्ड मिळालेला आहे. आणि हे ई गव्हर्नन्समध्ये काय करतायत? कॉन्ट्रीब्यूट करतायत. आता इथं बघण्याची यांच्याबाबतची एक फॅक्ट दिलेली आहे की यांनी नेमकं काय केलेलं, तर ई गव्हर्नन्समध्येच योगदान दिलेलं होतं. बाकी एवढीच इन्फॉर्मेशन यांची आहे, पुरस्काराची माहिती तेवढी नाही विचारत. ह्याच्यावर क्वेश्चन आला तर तुम्हाला राज्यसेवेला येईल, युपीएससीला ई गव्हर्नन्स रिलेटेड काही क्वेश्चन आला तर त्याच्यात ही फॅक्ट येईल. तिथं डायरेक्ट क्वेश्चन विचारतील का? नाही. पण राज्यसेवेला काय होणार? डायरेक्ट क्वेश्चन येऊ शकतो की कोणत्या राज्याला असा पुरस्कार मिळालेला आहे. ओके, आता राष्ट्रीय ई गव्हर्नन्स पुरस्कार हे कशासाठी आपण इस्टॅब्लिश केले? जास्तीत जास्त काय व्हावं, ई गव्हर्नन्स उपक्रमांमध्ये उत्कृष्टता ओळखण्यासाठी याची काय झालेली आहे स्थापना. म्हणजे काय, तर एक्सलन्स हासिल करावा प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक राज्यात ई गव्हर्नन्सचा वापर आणखी जास्तीत जास्त इलेक्ट्रॉनिक माध्यमातून कामं व्हावीत, हा उद्देश आहे. दुसरं म्हणजे प्रशासकीय सुधारणा आणि सार्वजनिक तक्रार विभाग आणि मेटीद्वारे काय केलेला जातो, हा आयोजित केला जातो. कोण कोण आयोजित करतं ह्याला, ऑर्गनाईज कोण कोण करतं? प्रशासकीय सुधारणा आणि सार्वजनिक तक्रार विभाग. म्हणजेच काय, प्रशासकीय सुधारणा म्हणजे काय, डिपार्टमेंट ऑफ ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रिफॉर्म. दुसरं काय आहे, पब्लिक ग्रीव्हन्सेस. आणि तिसरं काय आहे, मेटी. यांच्या मार्फत काय केला जातो, मिनिस्ट्री ऑफ मेटीचा लॉंग फॉर्म मिनिस्ट्री ऑफ हा इलेक्ट्रॉनिक्स अँड टेक्नॉलॉजी असं काहीतरी आहे त्याचा, माझ्या पण लक्षात नाही.
In technology
ministry of, बघा बरं पटकन, मिनिस्ट्री ऑफ इलेक्ट्रॉनिक्स टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजीशी रिलेटेडच आहे.
Ministry of Electronics and
Yes, me I C टीचा ज्याचा संबंध येतो, Ministry of Electronics and Information Technology. Okay, आता ही मेटी जी आहे, मेटीद्वारे काय केलेला आहे हा पुरस्कार. आता बघा, सरकारी प्रक्रिया आहेत, री इंजिनिअरिंग आणि तंत्रज्ञानाचा नाविन्यपूर्ण वापर यासह विविध श्रेणीमध्ये हे पुरस्कार दिले जातात. आता तुम्हाला री इंजिनिअरिंगबद्दल काय माहिती आहे आणि दुसरं काय आलंय, तंत्रज्ञानाचा नाविन्यपूर्ण वापर. बघा, सुप्रीम कोर्टमध्ये, हायकोर्टमध्ये ए आयचा वापर होता का यापूर्वी? फर्स्ट टाइम उस्मानाबाद हायकोर्टने काय केलं, डिजिटल पद्धतीचा वापर केला आणि शिंदे ठाकरे गटाच्या जे रिझॉल्व केस रिझॉल्व्ह होत होती त्यावेळेस पहिल्यांदा ए आयचा वापर हायकोर्टने केला. ह्या न्यूज येतात. हे काय झालं, तंत्रज्ञानाचा नाविन्यपूर्ण वापर. केस रिझॉल्व्ह होत नव्हती, टेक्नॉलॉजीचा काय घेतला आपण, आधार घेतला, बरोबर. त्याला काय म्हणतात, रिइंजिनिअरिंग. एखाद्या गोष्टीला पुन्हा एकदा बिल्ड करणं आणि नव्याने त्या गोष्टीला रिप्रेझेंट करणं, आणि हे आपल्या याच्यामध्ये पण येऊ लागले आता प्रशासनात. दुसरं आहे, चांगल्या कार्यक्षमतेसाठी आणि सुलभतेसाठी सार्वजनिक सेवांमध्ये I C T अवलंबनाला प्रोत्साहन देणं हा पुरस्कारांचा काय आहे उद्देश. I C T म्हणजे काय, Information and communication technology. आज फोर्थ फिफ्थ पासून मुलांना कम्प्युटर लॅब्स दिले आपण स्कूलमध्ये. कशामुळे माहिती आहे, पुढचं जग काय आहे, मशिनरीजवर आहे. आज कोडिंग ज्याला येतं तो किती पुढे जाणार आहे करिअरमध्ये, किती महत्त्वाचं काय बनलेली आहे, ती स्किल बनलेली आहे. बघत असाल तुम्ही, मार्केटिंग, सेलिंग ह्याच गोष्टी महत्त्वाच्या झाल्यात ना. आपण जो ट्रेडिशनल वेने स्टडी करायचे ते लोक एका लिमिटेड लेवलपर्यंत आहे. बिझनेस ज्यांचे ग्रो झालेत किंवा ज्यांनी मोठ्या काही गोष्टी केल्यात त्यांना हे ज्ञान आहे, बरोबर की नाही. बिझनेसचं म्हणजे सेलिंग, आणि दुसरं काय आहे कोडिंग वगैरे जे बनवलं जाते आज तंत्रज्ञान त्याचं. तर अशा पद्धतीने ह्या गोष्टींना प्रोत्साहन मिळावा म्हणून पुरस्कार आहे. प्रत्येक राज्य प्रयत्न करणार की नाही, आपल्याकडे काय असावं, इलेक्ट्रॉनिक गव वेने आपल्याकडे कामं व्हावीत, कारण का आपल्याला पण तो अवॉर्ड मिळेल आणि ती एक प्रेस्टिजियस मोमेंट ठरते त्या राज्यासाठी. तर नागालँडला हा अवॉर्ड मिळाला आणि ई गव्हर्नन्सवरील वार्षिक राष्ट्रीय परिषदेचा सुद्धा हा एक भाग आहे. ई गव्हर्नन्सची एक ॲन्युअल नॅशनल कॉन्फरन्स होते ज्याच्यामध्ये च डिस्कशन केलं जातं, चर्चा केली जाते, कारण देश बदलण्याचं काम आहे. एक डिसिजन, एक गोष्ट लाखो लोकांच्या जीवनावर प्रभाव पडेल. आज आपला आधार बनलेले आहेत, लाखो नाही करोडो जेवढे आहेत तेवढे, ज्यांचे ज्यांचे आधार कार्ड आहेत, गव्हर्नमेंटकडे आपलं इरिस आणि थंब इम्प्रेशन आहे. आणि दोन महत्त्वाच्या बाबी आहेत की नाही. हा प्रश्न तुम्हाला आर्टिकल ट्वेंटी वनची निगडीत पण येईल. महत्त्वाची बाब झाली की नाही, सगळ्यांच्या जीवनाला प्रभावित करणारी गोष्ट झाली की नाही. मग त्या पद्धतीने इथे तुम्हाला ई गव्हर्नन्सवरील हा वार्षिक राष्ट्रीय परिषदेचा भाग आहे, कारण ती परिषद घडते जेणेकरून कळतं की वर्षभरामध्ये काय बदल झालेले आहेत, काय गोष्टी इम्प्लिमेंट करायच्या आहेत. कळालं इतकं?